मित्रांनो, आपण आलो आज एका फार्मवर. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही कशा प्रकारे शेळीपालनाला फार्म बनवू शकता, त्याला खर्च किती आहे, किती बाय किती आहे, पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये या फार्मची घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपल्या आपल्या बजेटनुसार आपण अशा प्रकारे शेळीपालनासाठी किंवा जागा शिल्लक असेल तर अशा प्रकारे तुम्ही फार्म बांधू शकता, शेळ्यांसाठी गोठा बांधू शकता. बघा, कारण बघा आपला हा गोठा आता किती बाय किती आहे संपूर्ण माहिती घेणार आहे. तर त्यापूर्वी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, किती रूम आहे, कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. तर बघा, आता हा गोठा जेमतेम बघा, तर त्याचं पूर्ण काम सुरुवातीला मेन म्हणजे कसं झालं, किती बाय किती आहे. तर बघा, हा गोठा बाय 70 बाय 50 केलेला आहे. 70 बाय 50 बघा, खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. चौकून आता ही जाळी कंपाऊंड आणि परत सिमिटीमध्ये बांध खालून एक एक भीत बांधलेली आहे. तर का बांधलेली आहे, त्याचं कारण काय आहे? कारण अशा प्रकारे खूप शेळ्यांसाठी आपण कशा प्रकारे बारीक सारीक गोष्टीवर सुद्धा नियोजन करू शकतो हे वेळेमध्ये बघू. तर बघा, आता 70 बाय 30 नाही 70 बाय 50चा हा गोठा बांधलेला आहे. तर बघा, आता जाळी कंपाऊंड बघा, ही जाळी किती फुटाची, 7 फुटाची जाळी लावलेली आहे. 7 फुटाची का लावलेली आहे? कारण लांडगे बिबट्या, आमच्याकडं सध्या बिबट्या किंवा लांडग्याचं खूप सध्या हे चालू आहे. काय होतं आहे, आमचं कुत्रंसुद्धा बिबट्या घेऊन गेला एक दिवस रात्री. त्यामुळं शेळ्यांना किंवा शेळ्यांच्या सुरक्षिततेसाठी 7 फुटाची जाळी. परत एखाद्या वेळेस काय होतं, लांडगे खालून जर आपण सिमिटी कॉन्क्रीटमध्ये केलं नाही तर काय होतं, एखाद्या वेळेस खालून उकरून खालून निघू शकतात लांडगे वगैरे. त्यामुळं खालून सिमिटी बांधकाम आणि नंतर 7 फुटाची जाळी, हे अँगल गेट मोठा, जेणेकरून ट्रॅक्टर वगैरे सर्व त्यातून जाऊ शकतं. 7 फुटाची जाळीचं कारण हेच आहे, कारण एकदाच कोणतंही काम एकदाच होतं, पैसा जातो शिल्लक, पण मग एकदाच काम होऊन गेलं का टेन्शन राहत नसतं. पैसा जातो तर जेमतेम काम झाले 3 लाखात. आता आपलं जर एवढं बजेट नसेल तर आपण फक्त जागा लहान घेऊ शकतो, आपल्याकडे जागाचं हे करू शकतो, आपण जागेमध्ये कमी जास्त करू शकतो. कमी जास्त केलं आहे ना तर टेन्शन राहत नाही. तर बघा, आता शेळ्यांसाठी परत आता उन्हाळ्यात एखाद्या वेळेस शेळ्या आता बाहेरून चरून आल्या तर उन्हाळ्यात आपण शेळ्यांसाठी अशा प्रकारे नियोजन करू शकतो, जेणेकरून शेळ्या मोकळ्या हवेत आणि सावलीत उभ्या राहतील. कारण उन्हाळ्यात खूप जास्त ऊन राहतं आणि शेळ्यांसाठी पाणीसुद्धा, हौदाचीसुद्धा अशी प्रकारे व्यवस्था करू शकतो. हा हौद बघा, हौदात ज्या शेळ्यांचे तोंड पुरतील एवढा हौद, परत शेळ्यांच्या लेंडी वगैरे ते झाडझूड करून इथं उखिरडा तयार करू शकतो. अशा प्रकारे नियोजन करू शकतो मित्रांनो.
आपल्याकडे जर कमी पैसा असेल समजा, तर आपण 1.5-2 लाख रुपये असेल तर याच्यापेक्षा फक्त जागा कमी करायची तर तेवढ्या बजेट होऊन जातं. लोखंड, सिमेंट, पत्रा यामध्ये खर्च वाचवायचा असेल तर आपल्याला जागा कमी करायला, आपला जर 50 शेळ्यांचं 100 शेळ्यांचं नियोजन असेल तर तुम्हाला एवढा गोठा बांधावाच लागतो. तर बघू शकता आता याच्यात जेमतेम 100, 50, 100 शेळ्या आरामशीर मारतात वा बसून जातात. पण मग सध्या आपल्या कमी शेळ्या आहेत त्यांच्या, त्यामुळं एवढं बांधलेलं जेणेकरून बघा आता याच्यात गाई जनावरंसुद्धा राहतात, हा फायदा असतो. तर बघा आता मध्येसुद्धा 6-7 फुटाची जाळी बांधलेली लावलेली, जेणेकरून बाहेरमध्ये आतमध्ये काही जाऊ शकत नाही. एखाद्या वेळेस मांजर कोंबड्या खाण्यासाठी मांजर वगैरे जाऊ शकतं, त्यासाठी हे करू शकता. आता शेळ्यांसाठी बघा असं इथं परत शेळ्या दिवसभर राहतात. हे बघा शेळ्या राहतात दिवसभर, टेन्शन राहत नाही, आरामशीर चरून आरामशीर असतात. तर बघा दुसरी गोष्ट बघा, आता जर रात्रीच्या वेळेस आता दिवसभर इथं रात्री इथं गाय जनावरं राहतात, परत रात्री शेळ्या आतमध्ये असतात, कारण शेळ्यांना थंडी वाजू नये म्हणून बघा पूर्ण मुरूम टाकून हे केलेले सिमेंटाचं शेळ्यांना अजिबात चालत नाही. सिमेंटामुळं काय होतं, शेळ्या आजारी पडतात, त्यामुळं रात्रीच्या वेळेस शेळ्या इथं असतात. आता ही एक शेळ्यांसाठी रूम. परत आता शेळ्यांचं जर झालं मग चारा नियोजन कुठं टाकावं, तर चारासाठी सेपरेट परत इथं एक रूम बनवलेली आहे बघा. बघा इथं तर बघा शेळ्यांसाठी खुराक सुका चारा स्टोअर करून ठेवायचा एवढ्या रूममध्ये. बघा ही रूम केवढी मोठी आहे, ह्याच्यात का वर्षभराचा सुका चारा आपण ठेवू शकतो. याला आपण त्यांनी समजा गोबं केलेलं आहे बघा सिमेंटीत, जेणेकरून उंदरं उकीर काढणार नाही. उंदराचं खूप परेशानी असते, त्यामुळं त्यात माती आणतात, खूप खराब करून फेकतात सुका चारा, त्यासाठी हे केलेलं आहे बघा. ही एक स्पेशल सुका चाऱ्यासाठी रूम बनवली. अशा प्रकारे आपण करू शकतो. आपल्याकडे समजा कमी बजेट असेल तर याच्यापेक्षा छोटी रूम, आपल्या जर कमी शेळ्या असेल, 2, 10, 5 शेळ्या असतील तर यापेक्षा अर्धी रूम घेऊ शकतो आणि तेवढाच आपला खर्च वाचवू शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपण चाऱ्याचंसुद्धा नियोजन करू शकतो. परत आता दुसरी रूम, ऐ पळ चल बघ पळ बाहेर. आणि इकडं सुद्धा गोबं केलेले बघा सिमेंटिक. त्याचं कारण असं की जास्त जर खराब झालं पावसाळ्या दिवसात, ओलं झालं शेळ्यांचं मूत्र वगैरे, तर शेळ्या इकडं आपल्याला थोड्याफार का थोड्या वेळासाठी इथं बांधू शकतात. तर बघा इकडं असं प्रकारे बघा इथून पूर्ण अशा प्रकारे जागा केलेली आहे. तर अजून एक बघा कोंबड्यांसाठी सेपरेट पण सुद्धा जागा केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता.
तर बघा अशा प्रकारे शेडची रचना करू शकतो. इकडं कुक्कुटपालनासाठी इथं कुक्कुटपालनाला बघा हे केलेलं आहे, पूर्ण अशा प्रकारे छोटीशी जागा केलेली आहे. बघा इथं कोंबड्याला बसण्यासाठी काड्या मध्ये एवढी जागा पूर्ण पॅक करून, जेणेकरून मांजर अजून बाहेरचे ते कोंबड्यांना उचलून घेऊन जाणारे पक्षी ते येऊ नये म्हणून पूर्ण सिक्युरिटी मस्त पूर्ण पॅकिंग. कारण बघा आपण जो करतोय ना, आपण थोडा जर खर्च करतोय ना कोणत्या एखाद्या गोष्टीसाठी तर थोडंफार गोष्टीला आपल्याला खर्च करावाच लागतोय. बघा कोंबडी अंड्यावर बसलेली आहे इथं. तर बघा शेडची रचना कशी आहे, अशा प्रकारे पूर्ण मुक्त संचार गोठा आहे. बघा बघा केवढा मोठा गोठा आहे, 3 लाखात पूर्ण काम झालेलं आहे. तर आपल्याकडं जर पैसा असेल आणि एवढी मोकळी जागा असेल तर आपण सुद्धा अशा प्रकारे गोठा बांधू शकतो आणि शेळीपालनाला सुरुवात करू शकतो. आता बघा गोठा काही त्यांनी एकदम बांधलेला नाही. विशेष म्हणजे बघा जवळजवळ 15 ते 20 वर्षापर्यंत शेळीपालन करतायत छोट्याशा जागेत. आता कुठंतरी त्यांनी एवढा मोठा गोठा बांधलेला आहे स्वतःचं जमीन घेऊन किंवा जागेसाठी त्यांचं. अशा प्रकारे तुम्ही करू शकता, कारण पगार पाणी व्यवस्थित असला की माणूस करतंय, शिक्षक असल्यामुळं. आता त्यांनी एवढा मोठा भला मोठा गोठा बांधून ठेवलेला आहे शेळ्यांसाठी, जनावरांसाठी, बाकीचं शेतातला माल वगैरे ठेवण्यासाठी. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नियोजन करू शकता. मित्रांनो व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.